फ्रेंड, तर आता आज आहे समनापूरची जत्रा मित्रांनो. आक्का दादा चालले समनापूरला जत्राला.
तुम्ही इथं राहा, तुम्ही इथं राहा बरं का पिलू,
हम्म.
मोठी मामांची जत्रा आहे ना.
इथं राहा.
हम्म.
तुम्ही मोठे झाले आमच्या संग या फिरायला म्हणा.
पुढल्या वर्षी जायचं जायचं का तुला?
तुम्ही इथेच राहा आता. बाबा ना आम्ही चाललो हा.
कशी पाहते माहिती?
घरी राहा बरं का पिल्लू.
वर द्या ना तिला.
इकडे
सोनू आणू तुम्ही घरी राहा आता, चाललो आम्ही.
ए बाई ये ये चला
जाय बाबा कर, जाय हात करते पहिले का.
चला
चल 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 चला चला चला. तसं खालून खा खालून हम्म.
तसं नाही खालून धरा.
चांगलं पिल्लू, पिल्लूला घेऊन जाता काय?
हम्म. पुढल्या वर्षी जाईन,
पिल्लूला घेऊन जायचं गावाला.
हम्म.
इकून इकून बघा, इकून हसत इकून
पुढल्या जत्राला जाईन. त्याला आहे ना <laughs> जीप काढून राहिली.
बाई कधी बाई बाई उरलाय ना इथं सारं उघडं दाखवतो.
हम्म.
थंडी ना, थंडीला.
हे
आणि ते अंगावर राहून देत नाही,
हम्म.
हे गाल कसं झाला, हे गाल कसं झाला पिल्लाचा छोटा छोटा
आज तोंडला फेकून देते. हां
आवरलंय आपल्या त्यांचं, चाललंय आपल्या ते समनापूरला.
कसं कर.
जा लवकर, मग तुम्हाला पण उशीर होईल.
चला आता, चला आता तुम्ही ना जुजू करा इथं, जुजू चू काऊ काऊ ही चू हे बघ, ही बघ इथं आमच्या संग नका येऊ अजून, तुम्ही लहान आहे बाबा.
हम्म. कंदुरीचा कार्यक्रम आहे ना. हे बाय, हे वाकुले दाखवी.
हा इथं राहा बर का.
बाय बाय कर बाबाला, बाय बाय
हा राहा इथं आता.
तर आवरलंय, आता निघणार ते लगेच.
कर, बाय बाय. हम्म.
काय करायचं
पिल्लू पाहू राहिली ना, एवढं
<laughs>
काय करायचं
एवढं तोंड करते ती. आई बाबा चालले तर जायचं तुला.
हाय सोनू आणू हा आणि राही आता आम्ही चाललो.
येते ना शाळेतून, शाळेतून येते. बाय बाय करा, बाय बाय मामा, bye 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 bye.
का चालायला दोघी जा. हा हा
हा हा.
हळूहळू जा, हा?
पिली कशी करते पा बरं.
सगळं लवकर आतमध्ये बांधा, शेळ्या पिल्ल्या बिल्या, मग दोघे घासायला आणि एक जण पुरी करा.
हळूहळू जा. पेट्रोल टाका गाडीला.
पिल्लू कशी पाहते पा ना,
पैसे आहे का तुझ्याकडे?
पिली कशी पाहते पा ना.
हम्म.
ओय इकडे पा, नजर पुढे पा.
गाडीकडेच आहे तिची नजर भाऊ.
पाहिली का? कुठे गेले बाबा आई, कुठे गेले पिल्लू?
हम्म. गेले भूर गेले येते ना. तर चला मित्रांनो, आवरून घेतो आता टपाटप गायांचं.
पिल्लू गेले. हॅलो फ्रेंड, तर आता संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेले आहे आणि इकडे अनु सोनूचा चालू आहे अभ्यास. तर कसं पिल्लू पण त्यांच्यामध्ये आहे, म्हणजे त्यांच्याबरोबर ठेवलं आहे मी, कारण ती नादी लागते ना मस्त, कारण तिच्याजवळच असं कोणतरी पाहिजे तेव्हा ती राहते, नाही तर राहत नाही. तिला अशी सवय लागलेली आहे, त्यामुळे अनु तिच्याजवळच अभ्यास करते आणि सोनू पण करते. हम्म. तर चला मी आपल्याला स्वयंपाकाचं बघते नाही का. तर मामांनी ना, तुमच्या मामांनी मटण आणलेलं आहे, तर चला भाजी भाकरी करते मी. हॅलो फ्रेंड, तर चला आता मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे, कारण की ना आत्या मामा ते स समनापूरला गेलेले, तर ते काय आलेले नाही आहे, तर ते मुक्कामी थांबलेले, कारण की उशिरा गेले ते ना, तीन साडेतीन वाजता गेले होते, त्यामुळे ते मुक्कामी थांबले. मग काहीच आज जेवणाला मी, मिस्टर आणि सोनू आम्ही चौघच जण आहे. मग काहीतरी मिस्टरांनी बा भाजीला मटण पण आणलेलं आहे, तर चला भाजी बनवायची की बिर्याणी बनवायची. तरी ना तर मिस्टरांनी ना मटण आणलेलं आहे भाजीसाठी.
तर आधी चालू होतं डिस्कस बिर्याणी करायची की भाजी बनवायची. तर डिस्कस झाल्यानंतर सगळ्यांनी म्हणजे ठरवलं की भाजी करायची, कारण की बिर्याणी पण करणार होतो आम्ही, कारण जास्त करून बिर्याणी आवडती. पण काय झालंय ना, माझा घसा बसलाय आणि सगळ्यांना पण म्हणजे आणू सोनूला आम्हाला आम्हाला तिघींना पण सर्दी असल्या कारणाने ना मग मिस्टर बोलले की बिर्याणी, म्हणजे मिस्टरांनी बिर्याणी डायरेक्ट कॅन्सलच केली. त्यामुळे मिस्टर बोलले का म्हणजे सर्दीसाठी कसं सूप चांगलं असतं ना, घशासाठी पण सूप चांगलं असतं. त्यामुळे मिस्टर बोलले की आपण आहे ना मटणचं सूप बनवू, जे उकडल्यावर सूप तयार होतं ना तर त्याचं सूप सगळ्यांनी घेऊ, म्हणजे सर्दीला पण आराम भेटतो. मग ठरलं की बिर्या बिर्याणी कॅन्सल केली, मग भाजीच ठरली. तर भाजी आणि बाजरीच्या भाकरी बनवायची आहे मस्तपैकी. तर मी ना चिकन व्यवस्थित धुवून घेतले दोन तीन पाण्यानी आणि गरम पाण्याने पण धुतलं. हे बघा इकडं गरम पाणी मी करायला ठेवेलच होतं आणि परत पण ठेवलं आहे. आणि त्यासाठी मी इकडं थोडासा कांदा चिरून घेतला आहे, त्यात थोडं पाणी घातलं आहे आणि इकडं कोथिंबीर आहे ती पण चिरून घेतली. आणि त्यानंतर इकडे आहे ना म्हणजे पिवळं करायचं आहे ना मटण, म्हणजे उकडून घ्यायचं आहे, तर त्यासाठी हळद, धना पावडर आणि मीठ घेतलं आहे. तर चला आता उकडायला टाकून देते मी चिकन, उकडायला टाकून देते मी मटण. इकडं हळद, मीठ आणि धना पावडर एकत्र म्हणजे पूर्ण याला लावून घेते, पूर्ण याला लावून घ्यायचा. तर आता व्यवस्थित परतून घेतलं आहे मटण पण तेलामध्ये, म्हणजे तेल, कांदा, कोथिंबीरमध्ये. तर आता मटण व्यवस्थित तेलात परतलं आहे, त्यात आता गरम पाणी टाकणार आहे. बघा गरम पाणी टाकून राहिले मी. इकडे मसाला काढला आहे मी, तर त्यासाठी खोबरं कापून घेतलं आहे, खो खोबरं कापून घेतलं आणि त्यानंतर हरभऱ्याची डाळ, बाजरी, तांदूळ, भाजील कांदे, लसूण घेतला आहे आणि कोथिंबीर आणि लाल मिरच्या घेतल्या आहे. तर हे बाजरी आणि तांदूळ का बरं घेतली, तर मटाच्या भाजीला आपण येसूर टाकतो बघा, आणि समजा आपल्याकडे येसूर नसला शिल्लक किंवा राहिला नाही तर त्यासाठी ना थोडीशी बाजरी आणि तांदूळ टाकायची, आपल्या रोजच्या मसाल्यात टाकतो तसं, तर भाजी चांगली लागते आणि मस्त अशी घट भाजी पण होती आणि भाजीला चव पण छान येते. त्यामुळे प्रत्येक वेळेस ना मटणाच्या भाजीला आम्ही काय करतो तर डाळीसोबत ना बाजरी घेतो आणि थोडीशी तांदूळ घेतो आणि भाजून घ्यायचा, मसाला भारी लागतो. तर आता इकडे तवा पण ठेवला आहे मी तापायला. तर आता मी अगोदर इकडे मसाला आता भाजून घेते, तोपर्यंत इकडे मटण उकडतंय तोपर्यंत.
झालं का?
हां उकडून झालं पिवळं.
तर इकडे उकळून घेतलेलं आहे छानपैकी. हम्म, पिलू पण खेळती खाली.
तिला इकडे आणलंय,
हम्म, आता भाजी बनवायची आहे.
काढून घेते.
हम्म, हाय पिलू, <laughs> आवाज देती तुला.
हम्म, आवाज देते ती पण.
चिकन खायचं का?
हे बघ, हे बघा ना, पिवळं.
हम्म हम्म छानपैकी झालेलं आहे.
हम्म.
आणि आता सगळे सूप पिऊ म्हटलं थोडं थोडं, मग भाजी करायची.
हम्म. थंडीचं कसं सूप पण प्यायला भारी वाटतं ना.
हम्म पिलू काय ग, कम आरडायची तू?
ती म्हणती मला.
हम्म अजून टाईम आहे तुला, थांब.
हम्म.
तर चला,
गरम गरम सूप प्यायला दिलंय अनुला, सोनूला आणि मिस्टरांना. कसं झालंय सूप अनु सोनू?
मस्त आहे.
हा, नेमकं प्यायला लागलं आणि मग मी विचारलं कसं झालं अनु? चांगलं झालं ना?
पिलू काय ग, तुला रस किती का
पिईल ती अजून एक दोन महिन्यांनी, मग सूपाचा रस्सा पिईल ना ती.
प्यायचे? हम्म
आता का सहावा चालू आहे ना, म्हणजे सहाव्यापासून स्टार्ट करते, पण अजून नको लगेच नाही काय ना, नंतरून. काय ग पिल्लू? ए पिली शिवन्या. तर चला मी भाजी करून घेते. हं? भाजी करून घेते. तर आता इकडे ना भाजी करायला टाकली मी. तर आता भाजीला उकळी येऊन देऊ आपण. हे बघा भरपूर अशी तरी पण आलेली भाजीला. पिल्लू कशी गाठतीये. तर आता भाजीला आहे ना उकळी आलेली आहे आणि हे बघा भाजी पण आता झालीच आहे. तर आता भाजी झाल्यानंतर भाकरी राहिली आहे, तर भाकरी पण पटकन करून घेते. हे बघा मस्त अशी भाजी झालेली आहे.
तिथं बसली मित्रांनो, खेळती ती. आणि आम्ही आता सगळे जेवायला बसलोय. अनु, सोनू, मी. मी व्हिडिओ काढतो, मी दिसणार नाही. इकडे प्रियंका ताटं करू राहिली आणि पिल्लू आमची खेळती इकडं. पि तुला काय ग पिल्लू?
खेळती ती पण वर पाहतीये. पिले ए शिवन्या, शिवन्या म्हणलं पाहिलं का?
शिवन्या कोण आहे? तो नाव शिवन्या आहे का?
हा पिल्लू नाही, शिवन्या आहे तिचं नाव.
हम्म भामट तो कसे टंगडं हाले.
खेळती <laughs>
हा जीभ न काढूले. तो नाव काय आहे?
शिवन्या आहे. हा तुम्ही घ्या इकडं.
तो नाव काय आहे? इकडं भाजीला तरी आली मस्त छानपैकी बघा.
हे बघा थांबा.
हम्म मस्त तरी आली बरं का.
हम्म
तर आम्हाला जेवायचं आहे. तिच्या तोंडाला पाणी आलंय बरं का.
हम्म नाही
कोणाला तुला तरी नाही आवडत का खाय?
तरीच मला मला आवडत थोडं.
मला ते तरी भाऊ थोडीशी झणझणीत. हम्म हो हं रडायचं नाही हा जेवूस तर, असंच खेळायचे भारी. हा हसती हसती. तर चला मित्रांनो, आम्ही करतोय जेवण आता. या जेवायला सगळे.
तुम्हाला नको तरी.